जगातल्या पहिल्या लेडीज स्पेशल लोकल ट्रेनला आज पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत. पाच मे एकोणीसशे ब्याण्णव रोजी देशातली पहिली लेडीज स्पेशल लोकल ट्रेन मुंबईमध्ये धावली. चर्चगेट ते बोरिवली दरम्यान ही लोकल धावली होती. तेव्हापासून ते आजपर्यंत पश्चिम रेल्वे आणि मध्य रेल्वेवरील लेडीज स्पेशल ट्रेनला महिलांचा उत्तम प्रतिसाद मिळतो. सद्यस्थितीमध्ये पश्चिम रेल्वेवरती आठ लेडीज स्पेशल ट्रेन धावतात.
पच्चीस साल हो गए तो वो बड़ी बात है और और आगे भी चाहते हैं कि लेडीज़ लोग को थोड़ी सुरक्षित मिले.
एक्चुअली मैं बहुत खुश हूँ क्योंकि हम लेडीज़ लोगों को बहुत प्रॉब्लम होती है मेंस के साथ जाने के लिए. मतलब एवरी वुमेन थिंक्स कि यार नहीं जाना चाहिए, नहीं जाना चाहिए. मुझे बहुत खुशी है क्योंकि एक प्राइवेट प्राइवेसी मिल जाती है.
गर्दी कमी असते, कारण पूर्ण महिला ट्रेन असल्यामुळे आमची सोय केली शासनाने.
महिलांसाठी एक सुरू केलेला एक चांगला उपक्रम आहे, कारण महिलांची सोय होते, कारण इतर जेंट्स आणि लेडीज मिक्स असल्यामुळे गाडीला खूप गर्दी होते. आम्हाला यामुळे जास्त डबे अवेलेबल झाले त्या ट्रेनमुळे, त्यामुळे प्रवास सुखकर होत आहे.
दोनच डबे असायचे पूर्वी, आता ते पंधरा याच्यामुळे पंधरा डब्यामुळे तीन डबे झाले. तर त्याच्यापेक्षा पूर्ण लेडीज ट्रेन म्हणजे जास्त आनंदात प्रवास होतो आमचा. लेडीज ट्रेन असल्यामुळे आता ते आणखीन काय काय सुधारणा करणार आहेत की कॉन्टॅक्ट करता येईल असा डायरेक्ट. पण लेडीज असल्यामुळे लेडीजला लेडीजची भीती नाही असं तरी निदान सांगू शकतो.